हॅलो, माय वाघ हा माय काळजाच्या तुकड्या, उठला का नाही अजून?
तो वाघ, तो काळजाचा तुकडा, तो जिगरी यार अजून पसरेले रे बाबा.
तुम्ही कोण बोल राहिले मग?
वाघाचा बाप. बोल ना, काय म्हणतो तो?
ते श्याम्याला सांगायचं होतं आज आपल्या एक्स्ट्रा क्लास म्हणून.
बरं बरं, मी सांगतो त्याला. श्याम्या, इकडे ये रे.
काय म्हणत्या?
ते तो मित्र तो रावल्या का पावल्या, त्याचा फोन आलता. तो म्हणत होता का आज तुमची एक्स्ट्रा क्लास आहे. तो नाही का एक्स्ट्रा क्लास?
किती भोळे नाही बाप्पा, यांना माहित बी नाही आज व्हॅलेंटाईन डे म्हणून. यो रावल्या मला ध्यान ठेवासाठी बोलत असेल.
काय खुसूर फुसूर करू राहिला तुपल्या ते एकटा तूच?
काही नाही, जायचंय मला, मग मी आवरला, आता चाललो मी एक्स्ट्रा क्लासला, माहिती आणत होतो.
बरं बरं, जाय खप.
श्याम्या, खेकडा आलं कसं काय नाही अजून? आलो रे बाबा, आलो. तू चिंगी व्हायली ना तर बोलून घे. बरं झालं मी तो ध्यान दिलं, मी तुला फोन लावतो. हॅलो चिंगे, काय करू राहिली? शेण फेकू राहिली. काय म्हणली? शेण फेकू राहिली? अरे शेंट मारू राहिली, सेंट. बाबा, डोरा मागची काय आपली वहिनी? अरे बाईला शेंट मारू राहिली, शेंट. बोल ना, काय म्हणत होता तू? ते आज लव्ह टाइम डे, तर आपल्याला भेटायचं होतं ना. ये मग आमच्या घरी, घरी कोण नाहीये. बरं, येतो होतो. कुठे जायचं बाबा? माझ्या सासूरवाडीला. तो लग्न कधी गेलं? मला तर आमंत्रण नाही दिलं लग्नाचं. बाईला मी असं सहजच म्हणलो, खेकड्या, आपल्याला चिंगीच्या घरी जायचंय. बरं बरं, चाल. काका, खळवाडीला चला. बरं बरं. काका, तुम्ही एवढे पिवळे होय कसं काय? तुला काय त्यांची पप्पी घ्यायची का? शांत बैस ना. तुला बसायचं असेल तर बैस, नाही तर उतर माझ्या गाडीच्या खाली. जाऊ दे काका, लहान आहे तो. लहान? 30 वर्षाचा सांड दिसू राहिला तुम्हाला. तू बी 80 वर्षाचा बैल दिसू राहिला म्हाताऱ्या. उतर माझ्या गाडीच्या खाली. म्हाताऱ्या म्हणतो मला, उतर खाली. काय करायचं तुला एवढी चौकशी करायची? अरे मी त्याला फक्त प्रेम भाषेत विचारलं होतं. बरं झालं त्यानं आपल्याला इथं आणून तरी सोडलं, अर्ध्या वाटत नाही सोडलं. आला तू? तो फॉर्च्युनर कुठे? फॉर्च्युनर? भावा, तर फॉर्च्युनर कधी घेतली आणि मला तर सांगितलं नाही. अरे मी तिला अशीच फेकली होती. काय म्हणलं? गॅरेजवर लावले कामाला. चाल मग आतमध्ये, मी तुला चहा पाणी पाजते. हा चाल चाल रे खेकड्या. भाऊ वहिनी देखत तर प्रेमाने बोल माझ्यासोबत, त्यांची एखादी मैत्रीण असली तर. बर चाल रे श्यामराव. अरे माझ्या लक्षात होते, मी तुझ्यासाठी बासुंदी करेल. वाव, बासुंदी! हो का? आण मग खायला, भूक बी लागली तशी आता मला. मजा आली का बासुंदी खाऊन? हो, नाही, पोट भरलं रे बाबा. पण मला एक समजलं नाही, त्या बासुंदीचा असं शनासारखा वास कोण येत होता? अरे मी शेण टाकल्यावर माझ्या लक्षातच नाही ते हात धुवायचे. काय शेणाची बासुंदी? वाक, वाक, छे. तर माझ्या अंगावर वकतो खेकडी आहे. श्यामे, तर मागं कोण उभं आहे? अरे कोण आहे रे तू डुकरा? अरे काय म्हणला का ते मा भाऊ आहे.
माझ्या घरात येऊन मला विचारू राहिला का काय करू राहिला म्हणून?
भैया ह्यो जबरदस्ती आपल्या घरात आलता. बाबा, आता वहिनीला बी तो साथ सोडली. नाही हो काका, मी भंगारवाला आहे, मी विचारायला आलतो भंगार आहे का?
मला शिकितो का? थांब, तुला पोलीस स्टेशनलाच नेतो.
नका ना हो काका, जाऊ द्या ना. नका नेऊ ना, एवढी वेळेस माफ करा ना.
माफी गिफी नसती देत आपण. चल, तुला आता डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्येच नेत असतो. पोलीस स्टेशनला जायचं पण तुम्हाला कधी खाऊ घालणार आहे मी.
जाऊ दे बाबा, पोलीस स्टेशनला जाऊ, 1.5 दिवसात सुटून येऊ. एकदा इथं खाऊन तर येऊ.
थांबा, तुम्हाला पोटभर खाऊ घालतो चांगलं.
बापरे, लय आता पाय सोडले. बाबा, वहिनी पाय कशी कुदू राहिली.
वहिनी कोणाला म्हणलं रे?
वहिनी नाही, दीदी, दीदी पाय कशी कुदू राहिली. निघा आता, जा, येऊ नका याच्यानंतर आमच्या घरापाशी. मला वाटलं नव्हतं एवढी चाटाळ आणि चाबरी असशील म्हणून तू. निघ रे तू उंदरा, का अजून मार खायचा आहे? नमस्कार मित्रांनो, आशा करतो की तुम्ही माझ्यासारखे फसणार नाही आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना पाठवा. बापरे, लय फुटलं राव.